टपाल खात्यात प्रदीर्घ सेवा बजावून नुकतेच सेवानिवृत्त झालेले खेरडी मोहल्ल्यातील निसार दाऊद चौगुले व चंद्रकांत दाते यांचा सेवापूर्ती सदिच्छा समारंभ नुकताच पार पडला. या समारंभाला खेरडीच्या सरपंच पंडित मॅडम, खेरडी जमातीचे अध्यक्ष जमालुद्दीन बंदरकर, पोस्टमास्टर महेश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य रियाज खेरटकर, सदस्य रशिदा चौगुले, जमातीचे उपाध्यक्ष बशीर चौगुले, सामाजिक कार्यकर्ते बाळाराम चिपळूणकर, जमातीचे joint secretary Iqbal Kheratkar, joint secretary Imran Chougule, सामाजिक कार्यकर्ते हनीफ चौगुले, शौकत बेबल, यासीन चौगुले, रफिक चौगुले, इम्तियाज चौगुले, सिराज चौगुले, मुराद चौगुले, जहीर चौगुले, मुबीन माटवणकर, तन्वीर खेरटकर, सलमान चौगुले, त्याचबरोबर टपाल खात्यातील देवदास खेडेकर, वैभव कामत, जगदीश महाडिक, अल्पेश आंबरे, राजेश आंबरे, पाटील मॅडम आदी उपस्थित होते. खेरडी जमातीचे अध्यक्ष जमालुद्दीन बंदरकर व पोस्टमास्टर महेश शिंदे व टपाल कर्मचारी साथ सहकारी यांनी या दोघांचं गुणगौरव केलं. राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष अबू ठसाले यांनीही यावेळी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश आमरे यांनी केले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर. दाते आणि आमच्या खेरडी मोहल्ल्यातील निसार चौगुले, तर निसार चौगुले यांना चौगुले नाही, निसार पोस्टमन म्हणून सगळा अखंड तालुका आणि आज तालुक्याच्या आसपास लोक ओळखतात. या निमित्ताने उपस्थित असलेल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच मॅडम, ग्रामपंचायत सदस्य खेरटकर, दुसऱ्या ग्रामपंचायत सदस्य म्हणजे मॅडम, आपल्या जमातीचे उपाध्यक्ष बशीरभाई चौगुले, सामाजिक कार्यकर्ते बाळाराम चिपळूणकर, जॉईंट सेक्रेटरी आमचे जमातीचे इक्बाल डिरेक्टर, दुसरे जॉईंट सेक्रेटरी इम्रान चौगुले, त्याचबरोबर आमच्या मोहल्ल्यातील सामाजिक कार्यकर्ते हमीद चौगुले, शौकत बेबर, रफिक चौगुले, यासीन चौगुले, मुराद चौगुले, जहीर चौगुले, सलमान चौगुले, मुख्तियार चौगुले, सिराज चौगुले, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले या टपाल खात्यातील सर्व कर्मचारी वर्ग आणि सर्व ग्रामस्थ. आज पोस्ट खात्यातील, टपाल खात्यातील सेवा, प्रदीर्घ सेवा बजावून हे दोघेजण जे आहेत या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत. सेवापूर्ती कार्यक्रम त्यांचा आज आयोजन केलेला आहे. मी त्यांना संयोजकांना जे आहे मी धन्यवाद देतो की त्यांच्या या सेवार्थ जे आयुष्य गेलं त्याबाबत त्यांचा गौरव करण्यासाठी ही आम्हाला तुम्हाला संधी उपलब्ध करून दिली आहे. निसारभाईंबद्दल बोलायचं झालं तर निसारभाई एक प्रेमळ, मोहल्ल्यातील प्रेमळ असं एक व्यक्तिमत्व. टपाल खात्यातील पोस्टमन सेवा बजावायची म्हणजे इतर सेवा आणि पोस्टमन सेवा याच्यामध्ये खूप असा जमीन आसमानचा फरक आहे. उन्हातान्हातून, पावसाळ्यातून वगैरे म्हणजे हे जे पत्र वाटणं वगैरे ह्या बाबी ज्या आहेत या ह्यामध्ये पुस्तक आहे. पण 1977 पासून म्हणजे 1984ला मी नोकरीला लागलो महाराष्ट्र हायस्कूलमध्ये. 37 वर्ष शिक्षकी पेशा करून, 2 वर्ष, 37 वर्ष शिक्षक, 2 वर्ष प्रिन्सिपॉल म्हणून काम करून मी सेवानिवृत्त झालो गेल्या वर्षी. आणि 84 ते 23 पर्यंत मी सेवा केली, 39 वर्ष. पण त्याच्या अगोदर मी सेवेला लागायच्या अगोदर 1977ला निसारभाई सर्व्हिसला लागले होते. मी ज्यावेळी शाळेत जात होतो तेव्हा हे सर्व्हिसमध्ये होते. आणि आज ते प्रदीर्घ सेवा बजावून या ठिकाणी सेवानिवृत्त होतात. एका बाजूने आनंदही होतो, कारण एक आजच्या काळात यशस्वी सेवा बजावून सेवानिवृत्त होणे हे मोठी सुदैवाची बाब आहे. निसारभाईंना मधल्या काळात काही तब्येतीने पण साथ दिली नाही, काही काही आजार पण असायचं, पण तरीसुद्धा त्यांनी खात्याशी कधीही असा अप्रामाणिकपणा केला नाही. प्रामाणिकपणे आपल्या सेवा बजावण्यासाठी ते पुढे राहिले. त्यांनी कधीही काममध्ये काम चुकारूपणा केला नाही, कारण त्यांचा तो स्वभावातच नव्हता. तब्येत जरी बरी नसली तर थोडं बरं वाटत नसलं तरी सुद्धा ते आपले काम ते या ठिकाणी निघायचे. एकदमच ज्यावेळी आजारी होते तेव्हा रजा दिली ती त्यांची अधिकृत रजा. पण कधीही त्यांनी ही सेवा सोडावी, नोकरी सोडावी आणि घरी बसावं हे आपल्याला तब्येतीला आता जमत नाही, दात्यांचं पण तसंच आहे. हे सगळं जे आहे ते त्यांनी जे काही दोघांनी जी सेवा इतक्या वयापर्यंत दोघांनी जी सेवा बजावलेली आहे ती जिथे त्याने म्हणजे आपल्या उदरनिर्वाहाचं जे साधन त्यांना जे ईश्वराने विधिलिखित असतं, ते कुठे नोकरी लागणे आणि कुठून आपण पगाराच्या रूपाने किंवा अन्य बिझनेसच्या माध्यमातून ते कुठे जेव्हा अर्थलाभ होतो आणि उदरनिर्वाह जो होतो तो विधिलिखित असतो. पण त्यांना जिथे त्यांच्या नशिबाने जिथे नोकरी लागली त्या खात्याशी प्रामाणिक राहण्याचं काम या दोघांच्या आता वय काय झालंय या इतक्या वयापर्यंत त्यांनी सेवा प्रामाणिकपणे बजावलेली आहे, त्याचं तुम्हा आम्हाला सगळ्यांना स्वाभिमान आहे. आणि खरोखरच अशा या प्रामाणिक कर्मचाऱ्यांसारख्या कर्मचाऱ्यांची अन्य खात्यालाही गरज आहे आणि या पुढच्या पिढीला, पुढच्याही याला गरज आहे. मी या दोघांनाही या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो. सर्व आमच्या बांधवांच्या, सर्व उपस्थितांच्या माध्यमातून त्यांच्यातर्फे त्यांना जमातुल मुस्लिमीन खेरडीच्या वतीने त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना भावी आयुष्य ईश्वर अल्लाह त्यांना स्वास्थ्यपूर्ण दीर्घायुष्य, यशस्वी दीर्घायुष्य देवो अशी मी प्रार्थना करतो, दुवा करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. वसीम चौगुले साहेब, उपाध्यक्ष.
जगदीश महाडिक. 2012 ते 2016मध्ये या खेरडी पोस्टात पोस्टल असिस्टंट म्हणून काम केलं आणि त्यावेळेला चौगुले आणि दाते यांचा परिचय झाला. माफ करा, सन्माननीय व्यासपीठ, सर्वांची नाव मला पाठ नसल्यामुळे मी सन्माननीय व्यासपीठ म्हणतो आणि समस्त जमलेले ग्रामस्थ. आज आपण दाते आणि चौगुले योग केवढा मोठा आहे, दोघांचं एकाच टायमाला सेवानिवृत्ती, जीवाभावाचे मित्र,
जन्मतारीख आणि एकाच वर्गात आणि जन्मतारीख एकच आहे.
तेच एकाच वर्गात एकाच ऑफिसमध्ये आणि निवृत्तीचा सुद्धा दिवस एकच. हे अहोभाग्य आहे. असं भाग्य कोणाला लाभत नाही की एकाच वर्गात असणारी माणसं एकाच ऑफिसमध्ये काम करतात, एकाच दिवशी निवृत्त होतात. 2012ला जेव्हा मी इथे आलो तेव्हा निसारभाई आणि दाते यांचा मला परिचय झाला. मी तेव्हा नवीनच होतो इथे. अतिशय मनमिळाऊ, सर्वांशी खेळीमेळीच्या वातावरणात वागणारे.
चौगुलेंचं तर काय प्रश्नच नाही. चौगुलेंना जरी मी ओळखत नसलो तरी त्यांच्या भगिनी ज्या आहेत त्या माझ्या चांगल्या परिचयाच्या आहेत. आणि मला एक दिवशी सांगितलं की तुमची आमची बहीण तुम्हाला बोलवते, त्यांना इथं समजलं आलेलं आहे. मी म्हटलं बहीण आहे म्हणजे ओळखत असतं, पण मी गेलो. मग ते घेऊन गेले त्यांच्या बहिणीकडे आणि पाहिलं तेव्हा म्हटलं बहीण आमच्या जवळची, आमच्या नेहमीची, आमच्या उठण्या बसण्यातल्या, आमच्या गावात फिरणारी. आणि चौगुले म्हणजे फार हसत खेळणारा माणूस. फक्त त्यांना जरा बंदरकर साहेब बोलले तसे त्यांना तब्येतीचा प्रॉब्लेम होता, पण माझ्या मते त्यांना तब्येतीचा काहीच प्रॉब्लेम नव्हता. कारण जेवढे जेवढे मी 12 ते 16मध्ये जेव्हा जेव्हा ते इथं गेले रिपोर्ट काढायला, ते रिपोर्ट काय नाही, रिपोर्ट ओके. काय झालं चौगुले? काय नाही हो, रिपोर्टमध्ये काहीच नाही सांगितलं. मी सांगितलं चौगुले तुम्हाला आजार कोणताच नाही, तुम्हाला मानसिक फक्त आजार झालेला आहे की मला काहीतरी झालं. जेव्हा आजार काही नसतात ना तेव्हा माणसाला वाटतं ना मला काहीतरी झालंय, तो मोठा आजार असतो. आणि त्या आजारामुळे ते फार खंगायचे की मला काहीतरी झालेलं आहे, हे त्यांच्या मनात भरलेलं होतं ठासून की काहीतरी होतं. पण त्याला काय गरज. दुसऱ्या दिवशी त्या डॉक्टर अगदी कराडपर्यंत मिरजपर्यंत ते जायचे. 2012 मी म्हणालो बरोबर आपल्या चौगुले तुम्ही कुठे जायची गरज नाही, तुम्ही मनाने साफ राहा, तुम्हाला काही प्रॉब्लेम झालेला नाही. आणि आज बघाय की त्यावेळेला म्हणजे 16मध्ये म्हणायचं नाही नाही मी आता रिटायरमेंट घेतो. कुठं घर त्यांना विचारा मी रिटायरमेंट घेतो. म्हटलं चौगुले काही घ्यायची गरज नाही, तुम्ही व्यवस्थित आहात. तर तेव्हा असं वाटत होतं की चौगुले खरोखर सेवानिवृत्तीपर्यंत थांबणार नाही, तर अगोदर VRS घेतील नाही मोकळे होतील. परंतु त्यांनी 65 वर्ष वयाची 65 वर्षापर्यंत सेवा केली, अतिशय मनमिळाऊ सेवा केली. काही वेळा ते फावल्या वेळात म्हणजे मी कधी खाल्ला नाही पण मला ऐकून माहिती आहे, ते सांगायचे कुठल्या तरी वडापावर ते वडे तळायचे आणि अतिशय उत्कृष्ट वडा. आम्ही म्हणायचो चौगुले आपण इथं आपण कढई आणूया आणि तुमच्या हातचा वडा खाऊया. आजपर्यंत काही दिला नाही त्यांनी, पण तो चांगला वडा बनवायचा. आता सेवानिवृत्तीनंतर वड्याची गाडी लावा, आम्ही तुमच्याकडे जवळ वडा खावायला येतो. आणि दातेंच्या बाबतीत तर काय बोलायचं, ही दोन व्यक्ती इथली खेरडीतल्या हस्ती आम्हाला असल्यामुळे, मी काय लांबचा नाही, मी इथलाच काडवलीतला आहे, पण बाहेरच्या माणसाला आलेला जवळचा आजार म्हणजे दोन माणसं आहेत, त्यामुळे त्यांना कसली भीतीच वाटायची. आणि मी इथं जवळच असल्यामुळे माझा पण परिचय इथला खेरडीत असल्यामुळे मला काय तसा त्रास नाही. फार खेरडीतली माणसं चांगली आहेत, भरपूर प्रामाणिकपणे काम करण्यात आणि आम्हालाही कामाला मजा यायची. मी अगदी प्रत्येक शाळेत फिरलेलो आहे. ग्रामपंचायतीतलं कुठलं काम असलं आम्हाला दातेनं सांगायचे कुठे की दाते सर्व काम ओके करून आणायचे. MIDC असल्यामुळे MIDC अधिकाऱ्यांशी सुद्धा त्यांच्याशी भेटल्यानंतर कुठल्या परवानगी हव्यात काय हव्यात ते सुद्धा मिळायचे. बाहेरचं कुठलंही काम सांगा, इथं मेळावा घ्यायचा आहे, जागेचं अरेंजमेंट करायची आहे, बैठक व्यवस्था करायची आहे. दातेने सांगितलं की दाते उद्या आपल्याकडं बैठक व्यवस्था मेळावा आहे, 10-15 गावातले लोक येणार आहेत आपल्याकडे, GDS आपले कर्मचारी. हे सगळं सांगितलं की पुढं बघायचीच गरज नाही. म्हणजे पोस्टमास्टरच्या डोक्याला त्रासच नसायचा. जबाबदारी एकदा सांगितली या दोन माणसांकडे ती झालीच समजायची, पार पडलीच.
असे हे दोन व्यक्तिमत्व आम्ही आता इथं आता मी 12 नंतर 16पासून गेल्यानंतर आज मला समजलं, मला माहिती होतं की आज रिटायरमेंट झाली आणि आम्ही आवर्जून तिथं इथं आलो की दोन व्यक्ती ज्या रिटायर होत आहेत ती खरोखर पोस्टा प्रामाणिकपणे काम करणारे चौगुले आणले आहेत. कुठल्याही गोष्टीचं त्यांना काही कधी सोपं काम, प्रामाणिकपणे काम करणारे, इतकी वर्ष व्यवस्थित काम करणारे. म्हणजे पोस्ट खात्यात सुद्धा तुम्हाला पोस्ट खात्याची एक सांगतो की पोस्ट खातं इतकं प्रामाणिक खातं तुम्हाला दुसरं कुठं भेटणार नाही. एका पैशाचा हिशोब असतो आणि एक पैसा जरी जमला नाही ना तरी त्या मास्तरला त्रास असतो की काय कुठे गेला तो. आणि सर्व ही जे पोस्ट खात्याची असते ही विश्वासार्हता आहे. विश्वासावर, एकमेकाच्या विश्वासावर काम चालतं. चौगुलेंद्रे असतात, दाते असतात, जरी ते GD असले तरी त्यांच्याकडे पैशाचे व्यवहार असतात, ते मनी ऑर्डर पेड करायला जातात, त्यांच्याकडे पॅकर म्हणजे हे आलेले बीओकडनं आलेले पैसे मोजे असतात, एवढा व्यवहार असतो. संध्याकाळी पर्टिक्युलर दातेचा अगदी ट्रेझरी सांभाळायचे, पैसे मोजून तुमच्या टेबलावर हे एवढे पैसे, एवढा हिशोब, एवढा परफेक्शन असतं. एक रुपया जर इकडे तिकडे झाला तो अकाउंट चुकलाच समजायचा, त्याला तो शेवट होईपर्यंत तिथं जायचंच नाही ऑफिसच्या मास्तरने. मग त्यामुळे हे सगळ्यांना अडकायचं. आणि हे एवढं प्रामाणिकपणे ह्या दोघांनी जी सेवा बजावली ह्याचंच प्रतीक म्हणून आज एवढे लोक आपण त्यांच्या सेवानिवृत्तीसाठी जमलेले आहेत. हे त्यांनी केलेल्या कामाची पोच आहे, पावती.
पाटील ज्योतीचे अध्यक्ष आणि माझे खास सहकारी रमणजी बंदरकर सर, सामाजिक आर्थिक बाळाराम सुपुत्र बशीरभाई चौगुले, इक्बाल खरेदकर, गणेशभाई चौगुले, शंकर बेबर, आणि आमच्या पोस्टचे पोस्ट मास्टर शिंदे साहेब, राजू आंबे साहेब, अंकुश हे बाजून आलेले अंकुश आंबे, आमचे Jagdish Mali, Khedekar sir, Patil sir, Kamat sir आणि ही मंडळी या कार्यक्रमातील आवर्जून उपस्थित राहिलेल्या सरपंच माझे यांचे पहिल्यांदा आभार मानतो. या कार्यक्रम करायचं का नोकरी करत असताना बरेचसे समस्यांना आढळून जावं लागलं. आता आमच्या बंदरकर सर आमचे अध्यक्ष बोलतील, सर्व आजारी असतात, आजारपण आणि काही येणाऱ्या अडचणी याला साथ देऊन आम्ही या पर्यंत ह्या कालावधीपर्यंत जर पोहोचलो असेल तर आमचे खेडीचे पोस्ट मास्टर माझे शिंदे साहेब आणि त्यांचे सहकारी वर्ग यांच्या सहकार्यामुळे त्यांच्या आमचे आंबरे सर, जगदीश आंबरे आलेले आहेत, महाडिक आलेले आहेत, लांबून लोक या ठिकाणी माझ्या आहेत.
हॅलो, अस्सलाम.
माझ्या खरोखरच माझे प्रेम करणारी ही मंडळी आहे आणि माझ्या प्रेमापोटी आज सगळी जमलेले जे आहेत, माझे ग्रामस्थ आहेत, माझे सहकारी आहेत, माझे बंधू आहेत, तर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून जे त्यांनी आम्हाला माझं प्रेम दाखवलं, असे प्रेम त्यांनी सदैव ठेवावं ही सदिच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो.
नहीं, चालू है.
अनुभव आहे, पण या ज्या प्रसंग आले आशीर्वाद पत्र्यांचे वगैरे सगळं त्यांच्याकडे सगळे व्यवस्थित नीट करून काढायचे. त्यामुळे आम्हाला नोकरी करताना तसा काही प्रॉब्लेम आला नाही आतापर्यंत. आणि एकंदर गाव चांगलं आहे, लोक चांगली आहेत, कधी प्रॉब्लेम आला नाही आम्हाला. आणि ह्या दोघांनी आम्हाला फार सहकार्य केलं. विशेष म्हणजे मी असा पोस्टमन कधी बघितला नाही. एकदा त्याने पत्र घेतला, माहिती घेतली आणि जर तुम्ही बोर्डात करणार आहे ते तुमच्यावर कर्तव्य असते. आणि पत्र लावून होईपर्यंत सोडायचं नाही. आणि एखादा पत्ता आपल्याला असून दे, तुमच्या बिल्डिंगचं नाव असून दे, काय असून दे, त्यांना सांगायचं, ते बरोबर लोकेशन सांगा कुठे येईल. त्यामुळे आम्हाला चांगली मदत केली. काय आमचं चुकलं असेल तर आम्हाला.
नाही नाही नाही, असं बोलू नाही.
पुढील आमची पुढील आयुष्य चांगलं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
माझ्याकडे मला माफ करा.
धन्यवाद.